नमस्कार नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर खूप जणांची रिक्वायरमेंट होती, म्हणजे नेहमी सगळ्यांना वाटतं की स्ट्रेचेबल ब्लाऊज, आता हे स्ट्रेचेबल ब्लाऊज हे टी शर्ट सारखे वरनच घातले जातात. तर खूप जणांची रिक्वायरमेंट होती की स्ट्रेचेबल ब्लाऊजमध्ये जर फ्रंट ओपन असेल तर किती छान होऊन जाईल. तर हो, तसंच झालेलं आहे की स्ट्रेचेबल ब्लाऊजमध्ये आता फ्रंट ओपनमध्ये आपण फर्स्ट टाइम पण पाहिले आहेत की बटनमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत ब्लाउजेस, पण आता अगदी कॉटनच्या ब्लाऊजसारखे जे आपले रेग्युलर वेअर करतात मैत्रिणी साड्या, त्यांच्यासाठी वेअरसाठी सुद्धा आता खास फ्रंट ओपनमध्ये तेही हुकमध्ये ब्लाऊज आलेले आहेत. फ्रंट ओपन तेही हुकमध्ये आहे ना आनंदाची बातमी. तर सुंदर असा हा पॅटर्न आलेला आहे आणि तोही छान तुमच्या काठपदराच्या साड्यांना सुद्धा मॅच होईल असा हा पॅटर्न आहे. मस्त असा हा पॅटर्न आहे. हे बघा, कुठेही तुम्हाला कळत नाही की याच्यामध्ये फ्रंट ओपन असं हे दिसून येणारे नाहीये. एकदम छान असं याचं फिनिशिंग दिलेलं आहे. हे बघा, हे फ्रंट ओपन आहे. फ्रंट ओपन आहे, प्रॉपर याला हुक आणि लुक दिलेला आहे त्याला. आणि सुंदर अशी याच्यावर फॉईल प्रिंटची डिझाईन आहे, छोटे छोटे डॉट दिलेले आहेत तुम्हाला. बॅक गळा हा तुम्हाला गोलच येणार आहे. सिंपल सोबर छान असा हा ब्लाऊज आहे आपला फ्रंट ओपनचा. फ्रंट ओपन इन हुक मध्ये आहे हा. तर सुंदर असे भरपूर याच्यामध्ये कलर सुद्धा आहेत याच्यामध्ये. हा जाणार आहे एक रेड कलर. आता याच्यामधला हा जो गोल्डन कलर आहे हा थोडासा हा डस्की शेड मध्ये आहे. डस्की म्हणजे थोडासा बिस्किट टाईप हा गोल्डन कलर आहे. हा तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, याची फ्रंट ओपन तुम्हाला दाखवते. हे बघा, प्रॉपर याला असे हुक्स दिलेले आहेत आणि त्याला हे लुक दिलेले आहेत. हे हाताने केलेले लुक आहेत, कुठे त्या स्टीलचे लुक्स नाही आहेत, कारण की स्टील लुकमध्ये पण खूप जणांना प्रॉब्लेम येतो. हे छान असे एकदम जे पहिल्यापासून ज्या लेडीज घालत होत्या अगदी तसेच हे हुक लुकमध्ये ब्लाउजेस आहेत छान असे. हे प्रॉपर तुम्हाला मी दाखवते, प्रॉपर असे फ्रंट ओपनमध्ये आहेत हे. सुंदर असा स्ट्रेच होणारा ब्लाऊज आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला एल, एक्सेल आणि डबल एक्सेल अशा तीन साईजेस मिळून जातील. अजून याच्यामध्ये ट्रिपल एक्सेल आलेले नाहीये. तर एल, एक्सेल आणि डबल एक्सेल असे तीन साईजेस मिळून जातील. एल्बो नाईन इंचेस स्लीव्ज दिलेले आहेत एल्बोमध्ये, लॉंग स्लीव्ज आहेत, एल्बो स्लीव्ज आहेत. हे देसी गर्लमध्ये आहेत हे आपली पॅटर्न. सुंदर असा पॅटर्न आहे हा बघा. आणि याची प्राइस जाणार आहे फक्त तुम्हाला तीनशे रुपये. ठीक आहे, याची प्राइस असणार आहे तुम्हाला तीनशे, म्हणजे टू नाईन नाईन मध्ये हे तुम्हाला ब्लाऊज बसणार आहे. त्याच्यानंतर ते तुम्हाला जो कलर येणार आहे तो येणार आहे हा येल्लो कलर मध्ये येणार आहे. प्रॉपर ओपन केलं तुम्हाला प्रॉपर दिसेल. हा जाणार आहे येल्लो कलर, ब्राईटमध्ये येल्लो कलर आहे, हळदी टाईप नाही, येल्लो कलर आहे. त्याच्यानंतर तुम्हाला <clears throat> हा येणार आहे छान असा कोणता चिंतामणी कलर म्हणू शकता याला, चिंतामणी कलर, सुंदर असा हा चिंतामणी कलर आहे. भरपूर बघा आपल्या पैठणीच्या ज्या साड्या असतात तर त्यांना हे आता कॉन्ट्रास्ट, आजकाल याच कॉन्ट्रास्टच्या साड्या असतात, तर त्यांना परफेक्ट मॅच होणारा हा ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर हा येतो आहे मिंट ग्रीन मधला जो तो रामा ग्रीन झाला थोडं डार्कमध्ये, हा मिंट ग्रीन मधला डस्टी ग्रीन म्हणू शकता, म्हणजे एकदम डस्टी ग्रीन आहे. जो आपण चिंतामणी पाहिला त्यातला हा थोडासा लाईट लाईट शेड म्हणू, डस्टी ग्रीन म्हणू शकता याला, डस्टी ग्रीन. त्याच्यानंतर हा येत आहे तुम्हाला वाईन शेड आहे. हा हा जो वाईन शेड आहे असा <clears throat> हा वाईन शेड आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये हा येत आहे तुम्हाला ओनियन पिंक कलर, हा जाणार आहे व्हाईट कलर आणि हा जाणार आहे ग्रीन कलर. असे हे कलर्स मिळणार आहेत तुम्हाला. असे ह्या तुम्हाला फ्रंट ब्लाउज मध्ये असे हे आठ ते नऊ कलर्स तुम्हाला याच्यामध्ये पूर्ण मिळून जाणार आहेत. तर green, yellow, red, Rama green, light dusty green, wine shade, onion pink, भरपूर असे कलर्स आहेत त्याच्यामध्ये. साईजेस तुम्हाला मी सांगितले आहेत एल, एक्सेल आणि डबल एक्सेल आणि प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त तीनशे रुपये. तर फटाफट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या या नंबरला सेंड करायचा आहे आणि आपली आवडता ब्लाऊज लगेच बुक करायचा आहे. आणि आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील आणि अजून असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील ब्लाऊजचे आणि साड्यांचे तर आपल्याला लाईक आणि